आमच्या जिल्हाध्यक्षा सोनलक्ष्मी घाग, आमचे नेते हुसेनभाई दलवाई आणि त्याचबरोबर आमचे नेते भास्करशेठ जाधव यांची तालुक्यामध्ये जी मिटिंग झाली त्यानुसार तुम्ही म्हटल्याप्रमाणेच आमची महाविकास आघाडी याच्यामध्ये सर्वच आपले जे महाविकास आघाडीचे गट आहेत घटक आहेत त्यांनी एकत्र येऊन लढण्याचा निर्णय घेतला. मध्ये थोडा काही कारणामुळे तो पाठी पुढे जात होता, पण पुन्हा एकदा आम्हाला जिल्हाध्यक्षांचे आदेश आले की महाविकास आघाडीच्या मार आघाडीच्या मार्फतच आपल्याला खेड नगर परिषद लढवायची आहे आणि आम्ही त्याला सामोरे जातो.
आज खरं तर खेड शहरात जयमाला पाटणे यांनी त्यांचा उमेदवारी अर्ज मागे घेतला आहे. बऱ्याचशा ठिकाणी किंवा काही वॉर्डामध्ये डबल डबल उमेदवार महाविकास आघाडीचे उभारलेले दिसून येत आहेत. काय सांगाल त्याबद्दल?
हा तो आता हा प्रश्न आहे तो राष्ट्रवादी चा विषय आहे, त्याच्यामुळे जयमाला पाटणी हा विषय का मागे घेतला त्यांचा, हा त्यांचा व्यक्तिगत विषय आहे. पण अजून एक असा विषय म्हणायला पाहिजे की आता आपल्या शहरातला जो आठ नंबरचा वार्ड आहे त्या वार्डमध्ये देखील हा वार्ड हा काँग्रेस पक्षाने सुटलेला, म्हणजे आम्ही एकूण तीन उमेदवारांची मागणी महाविकास आघाडीमध्ये काँग्रेससाठी केली होती. प्रत्यक्षात वार्ड नंबर आठमध्ये स्वराज गांधी हा आमचा प्रतिनिधी त्याच्यामध्ये उभा आहे, पण त्याच वॉर्डमध्ये उबाठा गटाकडनं एक आयात केलेला जो उमेदवार आहे तो उबाठाच्या तिकिटावरती उभा आहे. खरं तर हा पूर्ण जो वार्ड आहे तो संपूर्ण वाणी एका विशिष्ट समाजाचा म्हणजे वाणी समाजापैकी येतो आणि तिन्ही उमेदवार जे आहेत म्हणजेच शिवसेनेकडनं आलेला उमेदवार आणि उबाठाकडनं आलेला उमेदवार आणि काँग्रेसचा, हे तिन्ही उमेदवार हे वाणी समाज आहेत. वा समाजाचा विषय सोडला तर आयात केलेला उमेदवार अचानक आमच्या महाविकास आघाडीच्या म्हणजेच काँग्रेसच्या वाट्याची असलेल्या सीटवर उभा केलाय, हे आमचं दुर् दुर्दैव आहे.
त्याबद्दल तुमचं काय मत आहे? नेमकं काँग्रेसला किती जागा महाविकास आघाडीमध्ये मिळाल्या?
नाही, महाविकास आघाडीला ह्या मिळाल्या तीन जागा आहेत आणि आम्ही सर्व जागांसाठी एबी फॉर्म लावून, अधिकृत एबी फॉर्म काँग्रेसचे लावून ह्या आम्ही जागा लढत आहोत. माझी चर्चा ही हुसेनभाई दलवाई आमचे खासदार, त्याचबरोबर सोनलक्ष्मी घाग आमच्या जिल्हाध्यक्षा, प्रदेश कमिटीच्या आमच्या काही प्रतिनिधी आहेत त्यांच्याशी आमची चर्चा झाल्यानंतर आम्ही कुठल्याही प्रकारे याच्यामधून अधिकृत जागांवरती लढतोय आणि याच्यामधून आम्ही कुठेही माघार घेणार नाही अशा प्रकारचे आमचे हे आलेले आम्हाला आदेश आहेत. त्याच्यामुळे ही जागा काँग्रेसची आहे. दहा नंबरचा वार्ड देखील काँग्रेससाठी सुटलेला आहे. तीही जागा आम्ही महाविकास आघाडी म्हणजेच काँग्रेसच्या मध्ये लढतोय.
तुम्ही आता आठ नंबर वार्डचा उल्लेख केला, आयात केलेला उमेदवार असं सांगितलं. नक्की तुमची भूमिका काय असणार आहे आणि तुम्ही काय सांगाल त्यांना?
कसं आहे, द नव्या दमाचा चांगला उमेदवार स्वराज गांधी जो आज सर्वसामान्य लोकांच्या उपयोगी पडणार आहे, प्रत्येक समस्या आज तो मांडतोय आणि त्यालाही जागा मिळावी, जेणेकरून ह्या वार्डातले जे प्रश्न आहेत जे आम्ही काँग्रेसच्या मधून काँग्रेसच्या माध्यमातून जे झालेले जेवढे भ्रष्टाचार आहेत, ज्या वार्डामध्ये ह्या तलावाचा असू दे किंवा ह्या अंडरग्राऊंड केबलिंगमध्ये जो झालेला घोटाळा आहे, या सर्व घोटाळ्याचा आम्हाला पर्दाफाश करायचा आहे आणि सर्वसामान्य लोकांच्या समोर आणायचा हा आमचा एक मनसुबा आहे. हे आम्ही म्हणतात ना मॅनिफेस्टोमध्येच हा विषय टाकणार आहोत. त्याच्यामुळे स्वराज गांधीला हा सपोर्ट करणं, ह्या वार्डातील लोकांनी सपोर्ट करून नगर परिषदमध्ये पोहोचवणे ही जबाबदारी ह्या इथल्या वॉर्डच्या लोकांची आहे. कुठल्याही प्रकारे कुठल्या प्रलोभनाला बळी न पडता त्यांनी हे करायला पाहिजे. आता ह्या वॉर्ड
आता ज्याप्रमाणे तुम्ही सांगता स्वराज गांधी या वॉर्डमधून आहेत, त्याचप्रमाणे जे समोरचे तुम्ही जे म्हणता आयात केलेले उमेदवार ते कोणत्या वॉर्डचे आहेत आणि ते त्या वॉर्डमधले स्थानिक आहेत का?
नाही, ते त्या वॉर्डचे स्थानिक आहेत, पण मी आयात ह्या शब्दाचा अर्थ दुसऱ्या पक्षातून अचानक आणलेले ह्या पक्षामध्ये आणलेले आहेत, ते ह्या पक्षाचे मूळचे नाहीत. आणि दुसरी गोष्ट, ह्याच पक्षामधून म्हणजे उबाठा यामधून त्यांच्याच पत्नींना त्यांनी दिलेली सीट आहे ती आहे अध्यक्षपदाची, नगराध्यक्षपदाची सीट त्यांनाच आपण दिलेली आहे आणि त्यांना आम्ही सपोर्ट करून त्यांना आम्ही नक्कीच नगराध्यक्ष पदावरती पोहोचवणार आहोत. पण त्याच घरात त्यांना दिलेली ही सीट आहे आठ नंबरची, ही त्यांच्या पतीला म्हणजे त्यांना स्वतःला म्हणजे ऋषिकेश कानडे यांना जी मिळालेली सीट आहे ती नगरसेवकाची पोस्ट आहे. म्हणजे ह्या दोन्ही जागांसाठी जर एकाच घरामध्ये जर दिली जाणार असेल तर कुठंतरी चुकीचं होतंय. आणि आम्ही त्यांना आवाहन करतो, महाविकास आघाडीमधून आम्ही त्यांना उघड आवाहन करतोय की त्यांनी कृपया स्वराजसारख्या एका होतकूर तरुणाला संधी द्यावी आणि त्यांनी पुढे जाऊन नगरपालिकेमध्ये चांगली कामगिरी दाखवावी असं आमचं म्हणणं आहे. आणि त्यांनी मोठ्या मनाने त्यांनी आता माघार घ्यावी, जेणेकरून भविष्यामध्ये आपली ही महाविकास आघाडी ज्या आमच्या पुढच्या तर येणाऱ्या ज्या पंचायत समिती जिल्हा परिषद ज्या निवडणूक आहेत त्यांनाही सामोरं जाताना अशा प्रकारे आपण थोडंसं चांगल्या भावनेने पुढे जावे असे आम्ही त्यांना आवाहन करतो.
या संदर्भात महाविकास आघाडीच्या वरिष्ठ लेवलला काही चर्चा झाली?
शंभर टक्के माझी महाविकास आघाडीच्या वरिष्ठ लोकांपर्यंत चर्चा झाली. माझा सकाळीच फोन नाना पटोले साहेबांसोबत झालेला आहे. त्यांनी देखील आम्हाला कुठल्याही प्रकारे माघार घ्यायची नाही अशा प्रकारे संकेत दिले आहेत. माझ्या तालुका अध्यक्षांनी देखील मला संकेत दिलेले आहेत, माझे जिल्हाध्यक्ष यांनीही मला संकेत दिलेले आहेत की कुठल्याही प्रकारे माघार नाही.
महाविकास आघाडी खेड शहरात जे आता स्थापन झाले त्यांच्यातील वरिष्ठांशी तुमची काही चर्चा झाली का?
नाही नाही शंभर टक्के माझं इथल्या तालुका अध्यक्ष बिलार साहेबांनी यांच्याशी पण माझी उबाठांच्या बिलार साहेबांसोबत माझी चर्चा झाली. त्यांनी देखील मला संकेत दिले होते की आपण याच्यामध्ये काहीतरी तोडगा पाडूया. उद्या एकवीस तारीख आहे, माघार घ्यायचा वेळ हा उद्याचा आहे. पाहूया आता त्यांनी जर समोरून ते स्वतःहून जर माघार घेत असतील तर आम्ही त्यांचं नक्कीच स्वागत करणार आहोत आणि ह्या आघाडीला कुठेही बिघाडी होणार नाही, भविष्यात कुठली बिघाडी होणार नाही असं आम्हाला वाटतं.
ऋषिकेश कानडे यांनी जर उमेदवारी अर्ज माघारी नाही घेतला तर मग तुमची भूमिका काय असणार?
शंभर टक्के आम्ही कुठल्याही प्रकारे माघार जाणार घेणार नाही. आम्ही अधिकृतरित्या एबी फॉर्म घेऊन तीनच जागा आम्ही मागितलेल्या आहेत. वीस जागांपैकी तीन जागांवर आम्ही लढतोय, चौदा जागांवर ते लढतायत. कुठेतरी त्यांनी मोठ्या मानाने त्यांनी माघार घेतली पाहिजे. आमच्याकडनं कुठलीही माघार होणार नाही. हे एक काळ्या दगडाची रेष आहे.